मुरुडमध्ये जे गट नंबर एवढे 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 आहे, जे डुप्लिकेट रजिस्टर झाल्यात आणि ज्यांनी खऱ्या रजिस्टर केलेल्या आहेत त्यांची फसवणूक झाली. आमदार साहेब, म्हणून मला जनता दरबारात ही तक्रार प्रामुख्याने मांडावी असं माझी एकच नाही तर मुरुडमधल्या प्रत्येक गटात डुप्लिकेट रजिस्टर झालेले आहे. ते जी मूळ कोणी खरेदी केलेली आहे तो त्या वाऱ्यावर गेलेला आहे. तर आप्पासाहेब, आमदार साहेबांना मला विनंती आहे की त्यांचे त्यांचे हक्क त्यांना प्राप्त करून द्यावे. सातबाऱ्यावर नोंदी आहेत, आटावर नोंदी आहेत. मूळ मालकानं एकोणीसशे पंच्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये खरेदी केलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णवला दुसऱ्यांदा खरेदी केली. ते मूळ मालकाने फक्त वारसाने करून दिलं, कुठल्या आधारे दिलं मला माहित नाही.
तर आपण काय करावं लागेल, लातूरच्या शिवाय छत्रपती शिवाजी महाराज चौकात जो बॅरिकेड मारलेला आहे त्या उड्डाण पुलाच्या खालून जाण्यासाठी, बस फक्त याव्यात त्या उंचीचे ते टॉवर्स बनवावे, इकडून आणि इकडून दोन्ही साईडला. दुसरा मुद्दा आहे, लातूरच्या नंतर मुरुड हे शैक्षणिक हब झालेलं आहे. प्रत्येक ट्युशनवाल्याला तुम्ही असे निर्देश द्यावे आणि पोलीस प्रशासनालाही असे निर्देश द्यावे की प्रत्येक ट्युशनवाल्याने आपल्या आपल्या ट्युशनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो, कारण बदलापूरमध्ये जी गोष्ट घडली होती त्या गोष्टीसाठी आपण प्रिपेअर राहणं आवश्यक आहे. तिसरी गोष्ट सांगतो, मुरुड शहरामध्ये जे फिरस्ती जनावर आहेत, इतका त्यांचा इतकी म्हणजे त्यांची अडचण आहे ह्या मुरुडच्या ह्याला, म्हणजे सर गाय आपली माता असते, मी भाजपचाच कार्यकर्ता आहे, गाय आपली माता असते, गाय अशी रस्त्यावर हिंडणे मला तर योग्य वाटत नाही. जर आपणास योग्य वाटत असेल तर तसंच फिरू द्या, नसेल तर मग त्यांची काहीतरी व्यवस्था लावा. चौथा मुद्दा आहे, आपल्या कार्यक्षेत्रात येणारे सर्व अवैध धंदे मुरुडला सर्वश्री काकासाहेब नळे यांचा वारसा आहे, त्यांनी ह्या गावामध्ये आजपर्यंत बार किंवा कुठलीही व्यवस्था होऊ दिलेली नाही. आणि या गावामध्ये तुम्ही मला सांगा सगळ्या गोष्टी मिळतात, जे मिळत नाही ते मला सांगा, मी आणून देतो. अक्षरशः घरी पोहोच आहे, घरी घरी पोहोच आहे. गांजा असेल, गुटखा असेल, मटका असेल, दारू असेल, काय असेल साहेब, घरी पोहोच आहे, घरी. या मुरुडच्या कार्यक्षेत्रामध्ये जे की आपल्या अंडर येतं. आणि चौथं तुम्हाला बोलतो, पाचवं तुम्हाला सांगतो, आपण मराठा आरक्षणासाठी कृपया करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहावे.
सर, ही पहिली तर गोष्ट जी आहे बॅरिकेड्स मारण्याची, अवैध म्हणजे ते अवजड वाहनं जी येतात मुरुडमध्ये त्यांना अडवा. दुसरी गोष्ट, आपल्या आमच्या लेकी बाळ ट्युशनला जातात, तिथं म्हणजे छेडछाड होते साहेब. तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही आता मोठ्या लेवलचे माणसं, आम्ही गरीब माणसं. हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, एकच एकच मिनिट साहेब.
हो, बोलू द्या सर, सर त्यांना बोलू द्या.
बोलू द्या त्यांना.
पवन शांत राहा रे.
पवन नाडे, आपण जो विषय मांडला की मुरुड शहरामधून अवजड वाहतूक बंद व्हावी, तशा सूचना संबंधी पोलीस यंत्रणा इथं उजगरे आहेत ना, तुमचं काय नाव? राऊत साहेब, तुम्ही तुमच्या यंत्रणेला सूचना द्या. आठ दिवस जर तुम्ही बाहेर रिंग रोडला जर चेकपोस्ट लावलं तर अवजड वाहतूक सगळी बाहेरून रिंग रोडने जाईल. फक्त एस टी महामंडळाच्या गाड्यामध्ये येतील, बाकीच्या गाड्या सगळ्या बाहेरून जातील, अशी व्यवस्था तुम्ही करू शकता. दुसरा विषय यांनी जो मांडला ते ट्युशन एरियामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावणे. संबंधित सगळ्या विभागांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी त्या ट्युशन धारकांना जे क्लासवाले आहेत त्यांना सक्त ताकीद द्या आणि नोटीस द्या की त्यांनी त्यांच्या प्रिमायसेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लगेच ताबडतोब बसवून घ्यावेत आणि ते कार्यान्वित झाले का नाही ते बघावे, आणि जर झाले नाही तर त्याच्यावर लगेच ॲक्शन घ्यावी. दुसरा विषय आहे की आता पवननी सांगितलं की मुरुड शहरामध्ये अवैध धंदे खूप मोठ्या प्रमाणात चालतात, त्याचं मी अनेक वेळा आवाजही उठवलेला आहे. मुरुडमध्ये गुटखा असेल, मटका असेल, हातभट्टी असेल, दारू असेल, सगळ्याच गोष्टीचा धुमाकूळ आहे हे आम्हालाही माहिती आहे. तर त्याच्यावर वचक बसवण्यासाठी पोलीस यंत्रणेने जरा थोडंसं कडक राहणे आणि त्याच्यावर जरब बसवणे गरजेचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये ते सुद्धा गोष्ट केली जाईल. त्याच्यानंतर दुसरा विषय, तुम्ही मराठा आरक्षणाचा विषय मांडला. तुमच्या माहितीवर सांगतो की ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा विषय निघाला त्यावेळेस मराठवाड्यामधून सगळ्यात पहिला आमदार आहे की रमेश कराडनी त्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. आणि आजही मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेवर आम्ही स्वतः ठाम आहोत. आमचा पक्ष ठाम आहे, आमचा नेता सुद्धा ठाम आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही कधीही आमच्याबद्दल शंका बाळगायची कारण नाही. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीसांचंच सरकार देऊ शकतं हे जगाला माहिती आहे. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आरक्षण दिलं होतं, पण मध्ये या जाणते राजांचं सरकार आलं आणि त्या सरकारने ते आरक्षण घालवलं. पण तरीही आजही मी तुम्हाला शब्द देतो की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातलं सरकार मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण देणार आहे. अजून तुम्हाला काय विषय? आभार मानायची काही गरज नाही, माझं कर्तव्य आहे.
इकडे इकडे
जे काय असेल ते लवकरात लवकर क्लिअर करून घ्या.
हो साहेब, थोडं इकडं, थोडं इकडे या. थोडं इकडं तर या नाही कॅमेऱ्यात येणार.
सर्वे नंबर बांधकाम रस्ता गाव कोणत्या गाव?
तर आमदार साहेबांचे आपण हार्दिक हार्दिक आभार मानूया. काही आमदार साहेब, काही महत्वाचे मूलभूत काही प्रश्न आहेत. प्रश्न असे आहेत, आपलं दमदार नेतृत्व आहे, शासन बी गतिमान आहे, कामगिरी दमदार आहे, परंतु प्रशासन गतिमान होताना दिसत नाही. त्या अनुषंगाने महत्वाचे दोन तीन प्रश्न मांडतो, अवघ्या अर्ध्या मिनिटात मांडतो. प्रश्न असा आहे, सस्ती अदालत घेतली, शेत रस्त्याचे प्रश्न आणखीनही प्रलंबित आहेत. मुद्दा क्रमांक एक, प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन असा, महसूल मुरुड महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, शासनाची नुकसान भरपाई मिळाली, परंतु अद्याप बरेचसे ऐंशी टक्के शेतकरी असे आहेत त्यांना विमा मिळालेला नाही. म्हणून आपण निवेदन दिलं होतं की उर्वरित शेतकऱ्यांना सरसकट विमा मिळावा आणि ज्या विमा कंपन्यांनी भेदभाव केला, विमा देत असताना भेदभाव केला, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, ही एक मागणी होती. त्या अनुषंगाने आपण काय भूमिका घेतली ते एक मांडावं. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा, आम्ही सर्व शेतकरी आपल्याला दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला भेटायला आलो होतो, तेव्हा एक मुद्दा घेतला होता की हमी भावासंदर्भात आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा, कारण शेतकरी आज उत्पादन
सुरुवातीला जो जनता दरबार भरवला, आज मी मसला गावातील सरपंच म्हणून इथं उभा नाही, तर माझ्या मसला गावातील प्रश्न हा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून इथे उपस्थित करत आहे. आज पंधरा वर्ष झाला हा माझ्या रस्त्याचा प्रश्न पेंडिंग आहे. भिसे वाघोली ते मसला या रस्त्याचे रस्त्याचे काम पंधरा वर्ष पेंडिंग आहे. हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून तयार झालेला आहे, परंतु मसला चौक ते हनुमान मंदिर अद्याप पंधरा वर्षे झाले हा रस्ता होत नाही. दोन दोन शेतकऱ्यामध्ये सध्या गावामध्ये वाद चालू आहे. पूर्वेकडील शेतकरी आणि पश्चिमे पश्चिमेकडील शेतकरी, पश्चिमे पूर्वेकडील शेतकरी म्हणतो की रस्ता इकडे आहे, डावीकडील शेतकरी म्हणतो की रस्ता इकडे आहे. तर आता आम्हाला असा प्रश्न पडलेला आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला भाग का घेत नाही, तर रस्त्यामध्ये भाग घेतल्यानंतर नंतर निवडून येईल का नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे माझी मी इथं सरपंच नाही, एक गावचा प्रथम नागरिक म्हणून नाही, तर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला आमदार म्हणून लातूर ग्रामीणची अशी विनंती करतो, आपण या रस्त्यामध्ये विशेष लक्ष घालून, आणि सर विशेष म्हणजे या रस्त्यामध्ये.
या विषयामध्ये मुळामध्ये गाजवड मसला हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडकमधून आपण मंजूर करतो, कामही केलं, पण गावातल्या काही लोकांनी तो रस्ता अडवला, तो गावांतर्गत रस्ता पेंडिंग राहिला. त्याच्यामध्ये आता कोर्टामध्ये तीस तारीख पडलेली आहे. त्याच्यानंतर तीन तारखेला तुम्ही स्पॉटवर हे साहेब येणार आहेत.